नमस्कार शेतकरी बंधूंनो, जर या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भावाविषयी. चला तर मग बघूया. आजपासून कापूस बाजार भाव 10,000च्या पुढे जाणार. कापूस बाजार भाव आपल्या देशात कापूस किंवा कपास आणि त्याचे बीट साप कपास यांचे दर सतत बदलत असतात. काही मुख्य निरीक्षण खालीलप्रमाणे. एका अभ्यासात नमूद आहे की 2022 ते 2023 पूर्व सिंचन वनाकालम या ठिकाणी कापसाचा प्रति क्विंटल अंदाजित भाव 9,500 ते 10,000 होता. काही ठिकाणी उदाहरणार्थ गुजरातमधील MPFMC मंडीत कापसाने किंवा काटीकरणाच्या कापसाने प्रति क्विंटल 10,555पर्यंत देखील गेले होते. परंतु दुसरीकडे मागणी कमी, स्टॉक वाढ आणि अन्य घटकामुळे कपास बाजारभावावर दबाव असल्याचेही दिसते. उदाहरणार्थ भारतीय कपास बाजारात पुरवठा अधिक मिसलचे मागणी असून कमकुवत असे एक वृत्त आहे. जागतिक स्थिती बदलत आहे. उदाहरणार्थ जागतिक कपास उपयोग वाढण्याच्या दिशेने आहे, पण समाप्तीच्या स्टॉक आणि जागतिक व्यापार हे देखील महत्त्वाचे आहे. या सर्व बिंदूवरून दिसते आहे की कापसाचे भाव दर पूर्वीच 9,000 10,000 प्रति क्विंटलला गाठलेले आहेत किंवा त्या दिशेने गेलेले आहेत. त्यामुळे 10,000 होणार हे पूर्णपणे असंभव कल्पना नसून शक्य आहे, पण त्यासाठी काही विशिष्ट घटक आणि शर्त लागतील. का दर 10,000 प्रति क्विंटल होऊ शकतात? संभाव्य कारण. कापसाच्या दरामध्ये वाढ किंवा तेजीत जाण्याचे खालील कारण आहेत. जर अनेक कारण एकत्र असतात करीत असतील तर दर 10,000 अथवा त्यापेक्षा अधिक होण्याची शक्यता वाढते. चला तर आजचे भाव बघूया. बाजार समिती भाव सावनेर आवक आली 1,500 क्विंटलची, किमान दर आहे 7,000 रुपये, कमाल दर आहे 7,000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,000 रुपये. बाजार समिती किनवट आवक आली 40 क्विंटलची, किमान दर आहे 5,650 रुपये, कमाल दर आहे 6,100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5,900 रुपये. बाजार समिती भद्रावती आवक आली 113 क्विंटलची, किमान दर आहे 6,670 रुपये, कमाल दर आहे 6,900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6,785 रुपये. बाजार समिती समुद्रपूर आवक आली 101 क्विंटलची, किमान दर आहे 6,900 रुपये, कमाल दर आहे 7,000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6,950 रुपये. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.